आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
श्री जोगेश्वरी मातेच्या उत्सवाला ऐतिहासिक वारसा. नागोठणे रोशन पत्की. रोहा तालुक्यातील नागोठणे शहर हे एक ऐतिहासिक ठिकाण असणारे व तीर्थक्षेत्र असणारे शहर आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. कारण नवरात्र उत्सवात नागोठणे गावची ग्रामदेवता श्री जोगेश्वरी माता मंदिर म्हणजे प्रत्येकाने दर्शन घ्यावे असे नवसाला पावणारे देवस्थान असून नऊ दिवस मोठ्या प्रमाणात पारंपरिक पद्धतीने देवीचा उत्सव साजरा केला जातो. दिनांक बावीस सप्टेंबरपासून देवीचा जागर सुरू झाला आहे. या नऊ दिवसात आध्यात्मिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होऊन नऊ दिवस भक्तगणांची मोठी गर्दी झालेली येथे पाहावयास मिळते. श्री जोगेश्वरी मातेच्या मंदिरात जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातून आईचे भक्तगण दर्शनासाठी येतात. त्याचप्रमाणे नागोठणे शहरात इतर सार्वजनिक व खाजगी ठिकाणी देखील मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. शहरात घटस्थापनेच्या दिवशी सकाळी कुलदेवतांची देखील घटस्थापना केली जाते. या नवरात्र उत्सवाच्या दरम्यान श्री जोगेश्वरी मातेच्या प्रांगणात भजन, कीर्तन, हरिपाठ, पारंपरिक पद्धतीची वाद्य याचे आयोजन देखील करण्यात येते. त्यामुळे येथे पारंपरिक पद्धती आजही जपल्या जात आहेत हे पाहावयास मिळते. आता नवरात्र उत्सवात गरबा, दांडियाला अधिक महत्त्व वाढत असल्याने दांडियाचे देखील आयोजन मंदिर प्रांगणात केले जाते. त्याचप्रमाणे पारंपरिक पद्धतीने नाच देखील घेतले जातात. ही परंपरा गेली अनेक वर्ष सुरू असल्याने गावामध्ये आजही श्री जोगेश्वरी मातेचा उत्सव हा एकात्मतेने साजरा केला जातो.
हात बघा जरा व्यवस्थित लावून द्या मला. लाव आता तू. आता पारा तुमचा आहे ना, लावा. तुमच्या ताब्यात दिलं तो ताट घ्या. अरे ते आपल्याला ताट बदलायचं. हा ताट आहे ना चांदीचा, तो पादुकांची ते ठेवा ना.
असं थोडा मागे आहे, मागे आहे, असं असंच मागे आहे. पूर्ण बाहेर जा डोअरच्या.